नांदेड महापालिकेच्या निवडणुकाची धामधूम चालू झाली आणि आता प्रभाग क्रमांक 1 तरोडा खुर्द माझं स्थानिक म्हणजे इथला पुत्र, माझा जन्म इथे या गावामध्ये झालेला आहे आणि ते आज इथून प्रचाराची महापालिकेच्या निवडणुकीची सुरुवात झाली आहे. गावातलं आमचं हनुमान मंदिर, देव परमेश्वर तीर्थक्षेत्र तसेच महादेव मंदिर यांच्या नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली आम्ही. या प्रभागाचे उमेदवार आमच्या चव्हाण काकू, तसेच आमच्या दुधमल ताई, तसेच आमचे सुहास कल्याणकर आमचे चिरंजीव, तसेच आमचे मुंडे साहेबाचे जिल्हा प्रमुखचे चिरंजीव योगेश मुंडे हे आज या प्रभागाचे उमेदवार आहेत आणि आज चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि चांगले काम करणारे, सहानुभूती लोकांच्या सुखदुःखात जाणारे. पहिलेपासून आमच्या चव्हाणचे महेश चव्हाण यांची आई सुद्धा महेश पहिलेपासून शिवसैनिक आहे या भागाचा. आणि आज मी सर्व जनतेस विनंती करतो की या चारही उमेदवाराला धनुष्यबाणावर 15 तारखेला बटन दाबून जास्तीत जास्त चांगल्या मताने विजय करावे ही सगळ्यांना विनंती करतो. या प्रभागमध्ये तरोडा खुर्दमध्ये, तरोडा बुद्रुकमध्ये भरघोस मी निधी उपलब्ध करून दिला आणि या भागाचा विकास झाला. अंतर्गत रस्ते, अंतर्गत मंदिराचे शेड असे बरेच काही मोठे दोन्ही तरोड्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळात सुद्धा राहिलेले काम पूर्ण करील या निमित्ताने सांगतो. सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त या दोन्ही तरोड्या भागांनी मला साथ द्यावी ही सगळ्यांना विनंती करतो. आणि या महापालिकेवर आपल्याला शिवसेनेचा महापौर झाला पाहिजे या हेतूने सगळ्याचा आशीर्वाद पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये 100% निधी जास्तीत जास्त उपलब्ध करून देईल, मी पाठपुरावा करेल, राहिलेले कामं पूर्ण होतील. या भागाचे सर्व जिल्हा प्रमुख आहेत उमेशजी मुंडे, बडुरे साहेब, आमचे नारायण कदम, मंगेश कदम, सर्व पदाधिकारी, आमचे सुनील राणे आणि सर्व यांनी आज यांच्या उपस्थितीत आज गावकरी सर्व मंडळी, आमचे सर्व काका मंडळी यांनी आज मी या इथून प्रचाराची सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये 100% या नांदेड महापालिकेवर शिवसेनेचा महापौर होईल आणि देवाला प्रार्थना करतो की जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक उमेदवार निवडून आले पाहिजे. या निमित्ताने सांगतो, जनता मला 100% साथ देईल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांनी सुद्धा मला आशीर्वाद दिला.
100% माझ्या पाठीशी राहिले. या सर्व शिवसेनेच्या महापालिकेच्या उमेदवाराच्या पाठीशी राहतील. येणाऱ्या काळात 100% अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतील. सर्व उमेदवार असे उमेदवार आहेत की चांगले काम करणारे, सुखदुःखात जाणारे, लोकांच्या सहानुभूती, लोकांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळामध्ये 100% चांगलं काम करतील या निमित्ताने सांगतो. आणि 100% या भागाचा नांदेड उत्तर मतदारसंघातला विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा मोठमोठे प्रोजेक्ट आपण आणलेले आहेत, राहिलेले सुद्धा प्रोजेक्ट आपले शिक्षणाचं, आरोग्य सेवा असे पूर्ण आपण सोडण्याचा प्रयत्न करील. आणि 100% या सर्व नांदेड महापालिकेच्या शिवसेनेचे उमेदवाराच्या पाठीशी राहील खंबीरपणे. त्यांनी काम नाही केलं तर मी 100% काम सोडण्याचा प्रयत्न करेल. या निमित्ताने सांगतो, सगळ्यांना 15 तारखेला विनंती करतो की धनुष्यबाणावर बटन दाबून आपण चांगल्या मताने सर्व उमेदवाराला.